कीर्तन साधन पै सोपे, नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरे. नलगती सायास जावे वनांतरा, सुखी तो घरा नारायण. ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडे अनंत आळवावा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. या विनानिक असता पै साधन, वाहतसे आन विठोबाची. नलगती सायास जावे वनांतरा, सुखी तू घरा नारायण. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेतो येथे. नलगती सायास जावे वनांतरा, सुखी तो घरा नारायण. पंढरीच्या देव
देवराया, पंढरीच्या देवराया,
देवराया,
दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया,
दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे
हो पंढरीच्या देवराया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया,
पंढरीच्या देवराया,
दंडवत तुझे पाया,
दंडवत तुझे
पाया, दंडवत तुझे पाया.
पंढरीच्या देवराया दंडवत तुझे पाया. महायोग पीठे तटे भीमरत्या, वरम पुंडरीकाय दातु मुनींद्रे. समागत्य तिष्ठन्तमानंद कंदम, परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम.
पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताची,
दुसरे चरण संताची,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
हा त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताजिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो, पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा भेद, मस्तक हे पायावरी. या वारकरी संताच्या जय गावी केला वास, त्यासी नसावे उदास. धन्य धन्य निवृत्ती
देवा, धन्य धन्य
निवृत्ती देवा,
धन्य धन्य निवृत्ती देवा,
धन्य धन्य निवृत्ती देवा.
काय महिमा वर्णावा,
काय महिमा वर्णावा,
काय महिमा वर्णावा, काय महिमा वर्णावा,
काय महिमा वर्णावा, काय महिमा
हा धन्य धन्य निवृत्ती देवा, काय महिमा वर्णावा, काय महिमा वर्णावा, काय महिमा वर्णावा
देवा, काय महिमा वर्णावा, शिवावतार धरुण गेले त्रैलोक्य
धन्य धन्य निवृत्ती देवा, काय महिमा वर्णावा. सेवे अवतार धरून केले त्रैलोक्य पावन. नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरे. नलगती सायास जावे वनांतरा, सुखी तो घरा नारायण. प्रस्तुत प्राप्त स्थळी कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग देवचे महान भगवत भक्त, वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे, जिजाऊ रमण कान्होबा प्रिय बंधू असणारे जगद्गुरु तुकोबाराय आणि जगद्गुरु तुकोबारायांचा चार चरणाचा नामाचं महत्व सांगणारा अभंग सेवेसाठी निवडला आहे.
विठ्ठल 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 विठ्ठल.
माझ्या मायबापू सज्जन श्रोते, आपल्या पवित्र पावन पुण्यभूमी श्री क्षेत्र श्री विठ्ठल मंदिर फोफरे, तालुका साक्री, जिल्हा धुळे या पवित्र तपस्थलावरती हा सुरू असणारा भव्य आणि दिव्य स्वरूपाचा अखंड हरिनाम सप्ताह कीर्तन महोत्सव मोठ्या उत्साहात मोठ्या आनंदामध्ये भगवंताच्या कृपेने साधू संतांच्या आशीर्वादाने वैकुंठवासी हरिभक्ती परम परम पूजनीय गुरुवर्य ब्रह्ममूर्ती दामोदर महाराज खेडगावकर यांच्या शुभ आशीर्वादाने शुभ प्रेरणेने समस्त ग्रामस्थ मंडळीच्या अनमोल सहकार्याने सप्ताह कमिटीच्या अथक परिश्रमाने ग्रामस्थ मंडळीच्या सहकार्याने गायक वादक गुणीजन संत मंडळी यांच्या परम सानिध्यामध्ये हा संपन्न होत असणारा सोहळा आणि या सोहळ्याचा आजचा हा पहिलाच दिवस आणि पहिल्या दिवसाची कीर्तनाची सेवा तुम्हा सर्व सज्जन मायबापांच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने, भजनी मंडळाच्या वतीने, सप्ताह कमिटीच्या वतीने ही माझ्यासारख्या पामर बालकाच्या वाट्याला ही सेवा आदरणीय दासभाऊ असतील, आदरणीय शिवाजी दादा असतील, आदरणीय सर असतील यांच्या माध्यमातून ही सेवा माझ्या वाट्याला आली, माझं परम भाग्य समजतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सर्व गायक वादक गुणीजन संत मंडळी सर्वांचे कोटी कोटी धन्यवाद, आभार व्यक्त करतो. प्रामुख्याने आदरणीय विनेकरी या ठिकाणी उपस्थित हरिभक्तीपरायण भाईजी या ठिकाणी उपस्थित आहे, भाईजींच्या चरणावरती नतमस्तक होतो. गोड अशी गायनाची साथ करण्यासाठी उपस्थित असणारे महाराष्ट्रातील प्रसिद्ध गायक मालेगाव तालुक्याचं भूषण आदरणीय हरिभक्तीपरायण आमचे भाऊसाहेब महाराज उपस्थित आहे, महाराजांचे देखील कोटी कोटी धन्यवाद, आभार व्यक्त करतो. गोड अशी गायनाची साथ करण्यासाठी उपस्थित असणारे गोड गळ्याचे धनी पवित्र अंतकरणाचं व्यक्तिमत्व ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या शब्दाची साधना केलेलं व्यक्तिमत्व आदरणीय हरिभक्तीपरायण समाधान महाराज अर्थात स्वामी या ठिकाणी उपस्थित आहे, महाराजांचे धन्यवाद. गावातील सर्व तुम्ही वारकरी मंडळी तुम्हा सर्वांचे कोटी कोटी धन्यवाद, आभार व्यक्त करतो. दोन्ही बाजूला दोन अतिशय गोड चोपदारी, दोघांचे धन्यवाद. सुंदर अशी पखवाजाची साथ करताय आमचे परममित्र महाराष्ट्रातील प्रसिद्ध पखवाजवादक आदरणीय हरिभक्तीपरायण विजय महाराज महाले या ठिकाणी उपस्थित आहे, महाराजांचे कोटी कोटी धन्यवाद, आभार व्यक्त करतो. अतिशय गोड या सप्ताहाचं वातावरण आहे, आयोजन नियोजन अतिशय गोड आहे. ज्यांच्याकडे आजच्या कीर्तन सेवेचा दातृत्व आहे ते आदरणीय हरिभक्तीपरायण अशोक बळीराम खेडकर यांचे देखील कोटी कोटी धन्यवाद, आभार व्यक्त करतो. अतिशय गोड या सप्ताहाचं वातावरण आहे, गाणारी उत्तमे, वाजवणारी उत्तमे या मंडळीने कायम श्रोते मंडळीच्या मनावरती अधिराज्य केलेले. बघा, गायन या क्षेत्राने, पखवाज या क्षेत्राने, समाजाच्या अंतकरणावरती कीर्तन या क्षेत्राने समाजाच्या अंतकरणावरती आधी राज्य गाजवता येतं, निश्चित गाजवता येतं, हे की नाही? पण आपल्या स्वभावाने समाजाच्या अंतकरणावरती अधिराज्य गाजवलं. आदरणीय माणिक महाराज या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचे देखील धन्यवाद, आभार व्यक्त करतो. आणि गोड अशी साऊंड सिस्टीम जी आहे आमच्या नंदूभाऊंची, मी जे तुम्हाला सांगतोय, पखवाज या क्षेत्राने माणसांच्या हृदयावरती अधिराज्य गाजवता येतं, श्रोत्यांच्या. गायन या क्षेत्राने अधिराज्य गाजवता येतं, कीर्तन या क्षेत्राने अधिराज्य गाजवता येतं समाजाच्या. पण गायक वादक कीर्तनकारांच्या मनावरती साऊंडच्या माध्यमातून ज्यांनी अधिराज्य गाजवले ते आमचे नंदूभाऊ, त्यांचे देखील एकदा कोटी कोटी धन्यवाद, आभार व्यक्त करतो. अतिशय गोड वातावरण, सप्ताहाचा पहिला दिवस आहे, पण पहिला दिवस वाटत नाही, असं वाटतं उद्या काल आहे आणि आज एवढी गर्दी जमा झालेली आहे की नाही. तुम्हा सर्व श्रोते मंडळीचे पितृवर्गाच्या चरणी दंडवत. मोठ्या संख्येने माझ्या भक्तिमती माता उपस्थित आहे, तुम्हा भक्तिमती माता वर्गाच्या चरणी दंडवत करतो. आदरणीय आमच्या दिनूदादाची देखील या ठिकाणी यूट्यूबचं चॅनल आहे Dnyanmandira, त्यांचं देखील कोटी कोटी धन्यवाद, आभार व्यक्त करतो आणि कीर्तन सेवेकडे वाटचाल करतो. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
सप्ताहाचा पहिला दिवस आहे, पहिल्या दिवसाची सेवा माझ्या वाट्याला आली आणि नामपय प्रकरणातला अभंग आज सेवेसाठी जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग सेवेसाठी निवडलाय. बघा, या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी नाम साधनेने नामचिंतनामध्ये आपल्या जीवनामध्ये होणारे लाभ सांगितले. हे साधन किती सोपं आहे, हे साधन कुठं करता येतं, या साधनासाठी धावपळ धडपड करायची काही गरज नाही, इतकं सोपं साधन आहे. जगाच्या पाठीवरती याच्यासारखं साधन कुठंच नाही. ह तुकोबारायांनी हे फक्त सांगितलं नाही, देवाची शपथ घेऊन सांगितलं, आन वाहून सांगितलं. तुकोबाराय सांगतात एवढं सोपं साधन आहे, कोणत्याही ठिकाणी मनुष्य हे साधन करू शकतो सर, कोणत्याही ठिकाणी. याच्यासाठी वेळेची मर्यादा नाही, काळाची मर्यादा नाही, जागेची मर्यादा नाही, तिथीची मर्यादा, कधी जमतं ते करायला, इतकं सोपं साधन आहे. आणि हा नाम साधनेचं महत्व सांगणारा, साधना किती सोपी आहे हे सांगणारा अभंग आज पहिल्या दिवसाच्या सेवेसाठी निवडलाय. कारण की वारकरी संप्रदायाची एक आचारसंहिता आहे. आता जी आचारसंहिता चालू होती ही कायमची आचारसंहिता नाही, ही किती दिवसाची असते? पंधरा दिवस, महिनाभरात ही आचारसंहिता संपून जाते. या लोकांना फक्त या क्षेत्रातल्या लोकांना, टीका नाही बरं त्यांच्यावरती, या क्षेत्रातल्या लोकांना आचारसंहिता अगदी महिनाभर पंधरा दिवसाची आचारसंहिता आहे.
पण जगाच्या पाठीवरती वारकरी संप्रदाय एवढा मोठा वारकरी संप्रदाय आहे, त्याला कायमची बाराही महिने आचारसंहिता पाळावी लागते. बाराही महिने आचारसंहिता पाळावी लागते. हा जगाच्या गावातला नाही, तालुक्यातला नाही, जिल्ह्यातला नाही, जगाच्या पाठीवरचा हा सर्वात मोठा संप्रदाय आहे ज्याला आचारसंहिता ही पाळावी लागते. एकदम आचरणशील जीवन संप्रदायातील मंडळींना हे जोपासावं लागतं, सांभाळावं लागतं. म्हणून वारकरी संप्रदायाची एक आचारसंहिता आहे, एक नियम आहे, एक दंडक आहे. सप्ताह करायचा म्हणजे कसा तरी करायचा असा नियम नाही. भले कीर्तनकार लय मोठेच पाहिजे असं काही नाही, म्हणजे लहान लहानही महाराज चालतात, फक्त लोकांनी चालवून घेतले पाहिजे. म्हणजे समजून घ्या तुम्ही, मी एवढं उघडपणे बोलणं योग्य नाही वयामानाने. सहज परमार्थ करणं सोपं आहे महाराज, पण आचारसंहिता फार महत्वाची. सप्ताह म्हटलं की पहिल्या दिवसाचे कीर्तनकारांनी नियम पाळावा, पहिल्या दिवसाचे कीर्तनकारांनी नामपर प्रकरणातला अभंग घ्यावा, ही वारकरी संप्रदायातली आचारसंहिता आहे. दुसऱ्या दिवसाचे कीर्तनकारांनी संतपर प्रकरणातला अभंग घ्यावा. तिसऱ्या दिवसापासून भक्ती सांगावी, ज्ञान सांगावं. अरे समाजाच्या अंतःकरणामध्ये वैराग्य निर्माण होईल असं कीर्तन समाजापुढे मांडावं. सगुण चरित्रे परम पवित्रे सादर वर्णावी, संत वृंदे मनोभावे आधी वंदावी. कशासाठी? जेणे करणी मूर्ती ठसावी अंतरी श्रीहरीची, ऐसी कीर्तन मर्यादा आहे संताच्या घरची. ही कीर्तन मर्यादा जोपासत असताना पहिल्या दिवसाचे कीर्तनकारने ही मर्यादा जोपासली पाहिजे. सातव्या दिवशी ज्यांचं कीर्तन आहे त्यांनी जागराचा अभंग घेऊन, मागणीचा अभंग घेऊन मागणीपर प्रकरणातलं कीर्तन करावं. ज्यांची काल्याच्या दिवशी सेवा आहे त्यांनी भगवंताचं चरित्र सांगावं. पण कोणतं सांगावं? कृष्णाचंच नाही, केले देवे गोकुळी चरित्र ते उच्चारावे. जे चरित्र देवाने गोकुळात केले त्या चरित्राचा उच्चार करावा. हा वारकरी संप्रदायाचा नियम आहे, हा दंडक आहे. त्या नियमाप्रमाणे पहिल्याच दिवशी नामाचं महत्त्व सांगण्याचा प्रयत्न मी करणार आहे. नामाला फार महत्त्व आहे वारकरी संप्रदायाच्या दृष्टीने नाही, सर्वच दृष्टीने नामाला फार महत्त्व आहे. माणसाच्या जीवनाची सुरुवात देखील नामाने होती बाबा. माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये एक गोड ओवी लिहिली, उपजली या बालकासी नाम नये तये पाशी, ठेविली ये नावासी ओ देत उठी. बाळ जन्माला आले आले त्याच्याकडे नाव नाही. नाव असं होत नाही महाराज. नाव आपलं नाव आपल्याला वाढवावं लागतं, असं होत नाही बाबा तयार, असं तयार होत नाही. नाव दोनच लोकांचं झालंय. कोणाचं? लय चांगला वागला त्याचं नाव झालं, लईच खालच्या दर्जाचा वागला त्याचं नाव झालं. हे आपल्यासारख्या मधल्यानी त्या भानगडीत पडायचं नाही महाराज. ज्याची क्षमता आहे लोकांची शिव्या खाण्याची त्याचं नाव होतं. हे बघा, लोक बदनाम करतात, बदनाम करतात, परद्या लोकांनी बदनाम बदनाम तोच होतो ज्याचं नाव येतो. जो आधी बदनाम आहे त्याचं कोण नाव बदनाम करणार आहे महाराज? हे नाम आहे तो बदनाम आहे. नाव पाहिजे, त्याच्याशिवाय बदनाम होता येत नाही. म्हणून नाव कुणाचं होतं? ज्याचं कर्तृत्व आहे त्याचं नाव. नाव दोघांचं झालं महाराज. नाव झालं छत्रपती शिवाजी महाराजांचं. का का छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव झालं? कर्तृत्व चांगलं होतं. नाव झालं अफजल खानाचं. का? कर्तृत्व वाईट होतं. नाव झालं रामाचं, कर्तृत्व होतं महाराज. नाव झालं रावणाचं, त्याचंही कर्तृत्वच होतं. नाव मधल्याचं असं कुणाचंही नाव होत नाही. नावासाठी धडपडच करावी लागते. एक तर खूप चांगलं वागावं लागतं, नाही तर बदनाम व्हावं लागतं. लोक एक तर देवाचं नाव घेता, नाही तर गुंडाचं नाव घेता. एक तर संताचं नाव घेता, नाहीतर एकदम नास्तिकाचं नाव घेता. मधल्या संसारिकाच्या नावाची एवढी कुणी काळजी वाहत नाही. का? ते वरच्याच्याही नादी लागत नाही, वायवर गेली त्यांच्याही नादाला लागत नाही. म्हणून नावासाठी, स्वतःचं नाव वाढवण्यासाठी स्वतः धडपड करावी लागते. नावाला फार महत्व आहे. कोणत्याही कार्याची सुरुवात ही नामाने होते, नामाने होते. आता आपल्याला या परिसरामध्ये काय काय कार्यक्रम होतात? म्हणजे जागरण गोंधळ होतात का? जागरण गोंधळ, अजून तमाशा होत होत असतील, म्हणजे असावा छंद, तमाशा होत असतील, बरोबर. अजून भरपूर कार्यक्रम. मला सांगा, असा कोणता कार्यक्रम आहे ज्याची सुरुवात देवाचं नाव न घेता झाली आहे का एखादा कार्यक्रम? जागरण गोंधळाची सुरुवात करायची झाली, ते आले आल्या पुढच्या कथा नाही सांगत. आधी आधी काय? आधी गोड मल्हारीचे नाव. ते आले आल्या दोघं तिघं बिचारे येतात, ते ते आधी आधी नाव कुणाचं घेता? मल्हारीचं. सुरुवात देखील म्हणजे त्या मल्हारीच्या नावाने होते. अजून तमाशाची सुरुवात कशाने? आल्या आल्या लगेच गाणे, वग काय असं आधी काय म्हणजे तुम्हाला माहिती ते आहे की नाही? आधी गण, नंतर बरं तो गण गण जर लवकर नाही आवरला तर लोकांची गणगण होते, आहे की नाही? आधी सुरुवात कशाने? गणानी, नंतर गवळणी. जोपर्यंत गण गवळण होत नाही तोपर्यंत पुढच्या कामाकडे वाटचाल होत नाही. म्हणजे त्याची सुरुवात देखील कशाने? नामानेच. सत्यनारायणाची पूजा आहे महाराज. आधी सुरुवात वक्र देवाच्या गणपतीच्या नावाने. एखादा सिनेमा आहे, सिनेमा चित्रपट, त्याची सुरुवात यदा यदा हि धर्मस्य, पुढं काही असो पण सुरुवात कशाने ती नामाची. आणि कीर्तनामध्ये सप्ताह म्हटलं की पहिल्या दिवसाची सुरुवात कशाने? नामाने.
बडे आदरे आले नाम.
आरंभी आवडे आदरे आले
आरंभी आवडे नाम.
हो आरंभी आवडे आदरे आले नाम.
आरंभी आवडे आदरे आले नाम.
आरंभी आवडे आदरे आले
तेने सकळ सिद्धी जगे झाले पूर्ण काम.
तेने सकळ जगी जगी झाले पूर्ण काम.
सकळ सिद्धी जगी झाले पूर्ण काम.
राम कृष्ण गोविंद गोपाळा तुमाय माऊली जीविता जिवाळा.
आ राम कृष्ण गोविंद गोपाळ
राम कृष्ण गोविंद गोपाळा, तुम्हाय माऊली जीविता जिव्हाळा.
जीविता जीवाळा.
सकळ मंगळ निधी, सकळ मंगळ निधी, श्री विठ्ठलाचे नाम आधी, श्री विठ्ठलाचे नाम आधी.
हा सकळ मंगळ निधी, सकळ मंगळ निधी, श्री विठ्ठलाचे नामादी, श्री विठ्ठलाचे नामादी.